नमस्कार, मी डॉक्टर दिलीप शिंदे, Crossline Newsमध्ये आपलं स्वागत. महिला ह्या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून चालतात हे खरं तर वाक्य आता गुळगुळीत आणि बुळबुळीत झालेलं आहे. महिला पुरुषांच्याही पुढे जाऊन त्यांच्यापेक्षाही आपलं कर्तृत्व सिद्ध करत आहेत हे आपल्याला अलीकडच्या काळात दिसतं आणि राजकीय क्षेत्रामध्ये ते प्रकर्षानं आपल्याला जाणवत आहे. अशाच नांदेड जिल्ह्यामध्ये ज्यांचा उल्लेख आवर्जून करावा लागेल, एक धडाडीच्या महिला नेत्या, कार्यकर्त्या, समाजसेविका म्हणून मागील पाच वर्षात ज्यांनी आपलं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे, ज्यांचं वक्तृत्व देखील अतिशय चांगलं आहे, त्याच बळावर त्यांनी लोकांची मनं जिंकलेली आहेत, कामही त्यांनी केलेलं आहे. त्यांचा वीस जुलै हा वाढदिवस आहे आणि या निमित्तानं त्यांची पुढील वाटचाल आणि मागील पाच वर्षात त्यांना आलेले अनुभव या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत आमदार प्रतिनिधी म्हणण्यापेक्षा एक कर्तृत्ववान महिला आशाताई श्यामसुंदर शिंदे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, मी जसं म्हणालो की एक महिला म्हणून पुरुषांच्या बरोबर चालताना तर आहेतच महिला, पण स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करणं देखील महत्त्वाचं असतं आणि आपण एक स्वतःचं अस्तित्व या क्षेत्रामध्ये निर्माण केलं हे लोकांना समजलेलं आहे आणि ते दिसून येत आहे. तर आपण एक उच्चपदस्थ अधिकाऱ्यांच्या पत्नी म्हणून देखील आपलं कर्तव्य बजावलेलं आहे आणि मागील पाच वर्षाच्या काळामध्ये आमदारांच्या सौभाग्यवती असा आपला एक प्रवास आहे. म्हणजे दोन टप्प्यातला हा प्रवास आहे. नेमका फरक आपल्याला काय जाणवला?
तसा फरक तर खूप आहे, कारण मी जेव्हा मुंबईत राहत होते आणि मुंबईत एक मोठ्या ऑफिसरची बायको म्हणून वावरत होते, ते वावरत असताना आपण काय केलं हे सांगावं लागत नाही लोकांना आणि सांगायचंच नसतं. या सूचना पण असतात की काय होते ते सांगायची काही गरजच नाही लोकांना. म्हणजे आपलं आपलं रुटीन लाईफ चालू असतं. ऑफिसर आपले आपले तयार होतात, ऑफिसला जातात. त्यातल्या त्यात मुंबईत तर खूप वेगळं आहे की असे भरपूर ऑफिसर्स असतात मोठ्या पदावरचे, त्याच्यामुळं सायलेंटच राहावं लागतं. पण राजकारणात एकदम विरोधाभास आहे की सगळ्यांना बोलणं, सगळ्यांमध्ये मिक्स होणं, आपण काय केलं ते सांगणं किंवा आता सांगितलं नाही तरी आता आमच्या स्वभावानुसार आम्ही सांगत नाही, पण प्रत्येक कार्यकर्ता म्हणा, पत्रकार म्हणा किंवा विरोधी पक्षाचे सगळे म्हणणार, ताई ताई तुमचा प्रचारच नाही, ताई तुम्ही कामं खूप करता पण प्रचारच नाही. त्याची ती ऑफिसर म्हणून म्हणजे ती सवयच नसते. आणि अर्थात ऑफिसरचं लाईफ म्हणजे सकाळी उठायचं, तयार व्हायचं आणि तर तसं आपले आपले स्वतःचेच ठरवलेले प्रोग्राम असतात. पण इथं तसं नाहीये. इथं सकाळी उठलं की सहा वाजल्यापासून फोन येतात, ताई आम्ही भेटायला येऊ का, ताई लाईट नाही, ताई तलाठी हे करत नाही, तहसीलदार ते करत नाही, पी आय अमकं त्रास देतात, आम्हाला सर्टिफिकेटच पाहिजे, कास्ट सर्टिफिकेट पाहिजे. एक ना अनेक प्रश्न सकाळपासून सुरुवात होते आणि मग सगळं आपलं बाजूला ठेवून मी तर तहान भूक विसरून म्हणलं तरी चालेल, पाच वर्ष पूर्ण काम करते आणि त्याचे रिझल्ट पण खूप चांगले.
बरं.
म्हणजे लोकांना त्याचा फायदा होतो, त्याच्यात मला खूपच आनंद होतो.
बरं. हं, हं. अ, म्हणजे अ, अधिकारी अ, असताना, साहेब अधिकारी असताना एक आपण म्हणू की साचेबद्ध जीवन होतं आणि आता हा इकडे लोकप्रतिनिधी मधून आल्यानंतर, ह्या क्षेत्रात आल्यानंतर म्हणजे दिनचर्या व- राहत नाही असं म्हणायचं.
हो. हो. हां, म्हणजे जनतेवर अवलंबून असते आपली दिनचर्या.
बरं बरं बरं.
भूक लागली तरी पण समजा येणारा क्राऊड येतच राहिले येतच राहिले तर मग नाही आता एवढ्यांना बोलून एवढ्यांना, तर उठून जाता येत नाही.
पण एकदम मॅडम तुम्ही म्हणजे आपण म्हणतो ना की भूमिका बदलणे, एकदम तुम्ही असं बदललात.
हो. नाही, मलाही असं वाटलं नव्हतं की मी इथं येईल किंवा सेटल होईल, पण काय माहिती पांडुरंगाच्या मनात काय आलं, योगच तसे आले, मी इथं आले. आणि आल्यानंतर सहज म्हणून महिनाभर राहिल्यानंतर जिथं जिथं जात होते तिथं ऑलरेडी शिंदे साहेबांनी चाळीस वर्ष बऱ्याच लोकांना मदत केली होती, नोकऱ्या लावल्या होत्या आणि साहेबांचं तसं नाव होतंच एक चांगला मदत करणारा ऑफिसर म्हणून. त्याच्यामुळं लोकांकडूनच प्रतिक्रिया येत होत्या की आता साहेबांनी उभं राहायला पाहिजे, साहेबांनी उभं राहायला पाहिजे. आणि मी ॲज अ सोशल वर्क उभं राहू नाही तर नाही राहू म्हणून वह्या वाटप किंवा आरोग्य शिबिरं ठेवले, त्याच्यात डोळ्याची शिबिरं खूप गाजले पण आणि लोकांना फायदा झाला.
हं, हं.
तर तसं करत गेले आणि लोकांनाही ते आवडत गेलं आणि मग मला पण ते करायची आवड निर्माण झाली समाजसेवा.
हं, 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 हं.
आणि त्याच्यातून आज बघता बघता मी अठरा अठरा तास काम करते.
म्हणजे कुठेतरी एक सुप्त गुण तुमच्यामध्ये दडलेला होता.
हो, मला पण माहिती नव्हता तो गुण, पण म्हणतात सगळे की पडद्याच्या मागून तुम्ही खूप जणांचं केलं, पण आता प्रत्यक्षात समोर येऊन करताय.
<laughs> हं, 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 हं. बरोबर. आणि साहेबांनी आपल्या भूमीशी नाळ देखील जोडून ठेवली.
हो, कारण साहेबांचं तर इतकं गावच्या लोकांशी होतं की ते प्रत्येक दिवाळीचा सण गावातच करत होते आणि प्राधान्य त्या लोकांना द्यायचे. म्हणजे आज जर मुंबईत कुठल्याही ऑफिसरला तुम्ही विचारलं तर ते सगळे तेच सांगतील की शिंदे साहेब म्हणजे आउट ऑफ वे जाऊन गोरगरिबांना मदत करणारा माणूस, असं तिथं पण नाव आहे.
हं.
आणि आम इकडं सगळ्यांना अनुभव पण आहे कंधार लोहा तालुक्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये, आणि नांदेड जिल्ह्यातच नाही तर रायगड जिल्ह्यात पण तोच अनुभव लोकांना आहे.
बरोबर. बरं बरं बरं. म्हणजे परंपरागत राजकीय व्यक्ती म्हणून खरं तर त्यांच्याकडे लोक बघत नाहीत, एक अ, सृजनशील व्यक्ती म्हणून साहेबांकडे बघितलं जातं आणि त्याच त्यांच्याच त्या बळावर म्हणा किंवा त्यांच्या त्या पुण्याईवर म्हणा आपली वाटचाल सुरू आहे.
हो हो. हो
अ, मागच्या पाच वर्षामध्ये आपणही धडाडीने साहेबांच्या सोबत काम केलं आहे, म्हणजे प्रति आमदार म्हणून देखील आपल्याला लोक ओळखतात.
हो
तर या पाच वर्षातला एक महत्त्वाचं काही अनुभव आपल्याला काही सांगता येतील का मॅडम, की लक्षवेधी आहेत असे काही?
हो खूप खूप अनुभव आहेत. म्हणजे ज्या दिवशी निकाल लागला आमदारकीचा आणि रात्री साडेदहा वाजले होते, पण मला त्या तीन महिन्यातच इतकी लोकांमध्ये राहायची सवय झाली होती.
हं.
मी असं सर्टिफिकेट देत होते ऑफिसर्स आमदारकीचं, मी घेत म्हणत होते, पण पाऊस किती पडतोय आणि कसं काय होत असेल आता, म्हणजे शेतकऱ्यांचं कसं होणार, म्हणजे सहज तोंडातून निघून गेलं.
हं. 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 हं, हं. हं.
आणि मग ऑफिसरांनाही कमाल वाटली की मॅडम आमदार झालात तर त्याचा आधी आनंद व्यक्त करा, नंतर बघू. पण मी म्हणलं नाही, मी असंच सहज निघून गेलं. मग पण त्याच्यातले एक ऑफिसर म्हणाले चालेल मी येतो सकाळी, आपण जाऊ. आणि मी सकाळी साडेआठ वाजता त्या बांधावरती होते, म्हणजे बघायला पाऊस पाणी.
तहसीलदार आणि महाविकास मंडळाचे सगळे लोक वगैरे घेऊन तेही आहे.
हं.
आणि दुसरं म्हणजे जिथं जिथं मी गेले, पाऊस पडतोय तर पाऊस पडू लागले की ताई आमच्या इकडं बघायला या, जाताच येत नाही, गावाचा संपर्क तुटला.
हं.
खरं तर आता हे कित्येक वर्षापासूनचे प्रॉब्लेम होते स्वातंत्र्य मिळाल्यापासून, पण तसे मी जिथं जिथं बघितले तिथं तिथं पूल आणले आणि तसे अठरा गावाला पूल झाले.
बरोबर, बरोबर, बरोबर. हं. अच्छा.
न झालेली कामं म्हणजे ती. आणि राहिलेलं म्हणजे सगळ्यात आधी पूल जो मंजूर करून आणला कवट्याचा, त्याच्यात कोण अडथळे आणते माहिती नाही, पण तो वारंवार मध्ये मध्ये थांबतोय, मध्ये मध्ये थांबतोय.
हं. हं, हं. अच्छा.
पण होपसो की तो पण आता महिनाभरात होईल कम्प्लीट.
बरं, बरं. म्हणजे अ, प्रामुख्यानं रस्त्याचे प्रश्न होते.
ते पुलांचे प्रश्न होते खूप ठिकाणी.
हं, हं.
आता पानशेवडीच्या ठिकाणी तर कसं होतं, स्मशानभूमी अशी नदी ओलांडून होती आणि पाऊस आला की ते प्रेत इकडंच ठेवायचे आणि तिथंच थांबायचे म्हणे ते, आणि पाणी ओसरून गेल्यावर तिकडं जायचं.
अच्छा. बरोबर. हं, हं. बापरे! हां.
म्हणजे एकतर माणूस मेल्यावर किती दुःख असतं आणि तशा परिस्थितीत थांबणे अवहेलनाच होती.
ते मृतदेहाची अवहेलनाच होती एक प्रकारे. बरोबर.
तर मला ते बघून इतकं वाईट वाटले. मी एका मोतीला गेले होते तर ताई म्हणे हे असं असं आहे, आणि मग तिथं पण पूल काम बंधारा केला.
हं. हं, हं, हं. अच्छा.
म्हणजे असं बऱ्याच ठिकाणी झालं की बायकांना चार किलोमीटर फिरून समजा शेतात गेल्या आणि त्यांचं गाव इकडे आहे तर त्यांचा संपर्क तुटायचा, मग चार किलोमीटर त्यांना फिरून यावं लागायचं.
हं, हं, हं. हं. हं.
चार किलोमीटर पावसामध्ये फिरून येणं म्हणजे काही जोक नाही आहे बायका पोरांना, आणि किंवा मुलं शाळेत गेली ते येऊ शकायचे नाही.
शक्यच नव्हतं. बरोबर, बरोबर, बरोबर.
तर तशा ठिकाणी पूल केल्यामुळे मला असं वाटतं की बाबा गावची सोय झाली चांगली.
हं, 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 हं.
आणि रस्ते पण भरपूर रस्ते झाले. आम्हाला जेवढे रस्ते माहिती झाले तेवढे रस्ते आम्ही करायचा प्रयत्न केला. नाईन्टी पर्सेंट रस्ते झाले मोठे मोठे.
अच्छा. बरं. अ, जसं सुरुवातीला म्हणालो की नांदेड जिल्ह्यामध्ये अ, महिला राजकारणामध्ये जरी असल्या तर धडाडीनं पुढे आलेल्या नाहीत, कोणाचा तरी आसरा घेऊन काम करतात. पण तुम्ही स्वतंत्र निर्णय घेता, स्वतंत्र व्यक्तिमत्व म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं. काही महिन्यांवर विधानसभा निवडणुका आहेत. मागील अ, लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान आशाताई खासदार होणार अशी चर्चा होती. आता आशाताई आमदार होणार का अशी चर्चा सुरू आहे.
हो, खासदार व्हायचा चान्स होता, पण तो काही कारणास्तव गेला समजा, आता नाही झालं नाही झालं.
हं. हं, हं, हं.
पण आता आमदार नक्कीच होणार, त्याच्यात काही शंका नाही.
बरं. बरं.
आणि अजिबात कोणी शंका बाळगूही नाही, कारण साहजिक आहे की लोकांना प्रश्न पडणे की बाबा उभे राहते म्हणाल्या आणि मग त्यावेळेस काय झालं, मग आता उभं राहते की नाही.
बरं.
नक्की उभं राहणार आता काय
पण असंही आहे की अ, प्रतापराव पाटील चिखलीकर आपले अ, बंधू आहेत आणि ते लोकसभेमध्ये त्यांचा पराभव झाला. मग आता ते विधानसभा लढवतील अ, असंही लोकांच्या डोक्यात आहे. मग अ, दोघं बहीण भाऊ समोरासमोर येतील का, ही शंका जास्त लोकांच्या मनामध्ये आहे.
नाही. कसं आहे माहिती का, आता आम्ही रनिंग आमदार आहोत, त्याच्यामुळं आम्ही आमचं उभं राहणार, पुढं कोण उभं राहणार त्याचा प्रश्नच येत नाही.
बरं, बरं.
आणि ते झालं नात्याने जरी भाऊ असले तरी राजकारणात तसं नसतं ना.
हं, हं. हं, हं, हं.
आता त्यांचा वेगळा पक्ष, आमचा वेगळा पक्ष, तर ज्याच्या त्याच्या पक्षात लढावंच लागतं.
बरं.
तर आम्ही आमचं लढणार, पुढं कोण लढणार माहिती नाही.
अच्छा, म्हणजे नातं आणि राजकारण वेगळं आहे असं आपल्याला म्हणायचं आहे.
हो नक्कीच, कारण नातं नात्याच्या ठिकाणी आता समजा तो म्हणाला की नाही ही माझी बहीण नाही, तर कोणी म्हणणार आहे का प्रतापराव पाटलाची बहीणच म्हणणार, मला मला म्हणणार की यांचे भाऊच आहेत, तर ते तर नातं राहणारच आहे.
बरं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर. हं, हं.
पण राजकारण राजकारणाच्या ठिकाणी करावंच लागतं. एकदा तुम्ही राजकारणात उतरलं की लोकांना असं तुम्ही अर्ध्यावर नाही सोडून जाऊ शकत.
बरोबर. मग आता पाच वर्षाच्या काळामध्ये आपण जी काही कामं केलीत याच्यावर आपलं समाधान आहे का, किंवा आणखी काही राहिलं आहे असं आपल्याला वाटतं का?
नाही, भरपूर मोठे मोठे कामं भरपूर, आत्ता मी सांगितलं तसे पुलकम बंधारे खूप केलेत, तलाव मंजूर करून आणलेले आहेत, त्याचे कामं राहिलेले आहेत, ते लागतील मार्गी. पण कसं आहे की प्रत्येक गावात कामच इतकी असतात.
हं, हं, हं.
पण मी सांगू का, आत्तापर्यंत एकाही आमदारांनी पाच लाखापेक्षा जास्त निधी एकाही गावात दिला नव्हता.
बरं.
आपले बऱ्याच गावामध्ये पन्नास साठ लाख रुपये निधी, एक एक कोटी रुपयाचा निधी गेलाय. त्याच्यावरून अंदाज येतो की विकास किती झपाट्याने झाला. मोठे मोठे रस्ते जवळजवळ आत्ताच मी बघितले एक हजार कोटीचे रस्ते मोठे झाले.
बरं.
गोडाऊन्स नव्हते, गोडाऊन्स झाले.
हं, हं.
लाईट सतत जातो म्हणून चार उपकेंद्र मंजूर करून आणले, तशी चार उपकेंद्र झाली.
अच्छा.
म्हणजे जे दूरदृष्टी ठेवून प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं.
हं, हं, हं.
आता कंधारला मोठं हॉस्पिटल झालं, जे पानशेवडीला शहात्तर साली मंजूर झालेला दवाखाना आतापर्यंत कोणी बांधू शकलं नव्हतं, पण आता ते प्राथमिक आरोग्य केंद्र खूप चांगल्या, खूप छान दर्जा आणि खूप चांगली बिल्डिंग झालेली आहे.
बरं. हं. दर्जाचं आहे. बरं. बरं.
तर तसं किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कंधारला मार्केट कमिटीमध्ये एवढाले खड्डे होते, तर सव्वा सहा कोटी रुपयाचा निधी टाकून प्रत्येक रस्ता सिमेंटचा, तुम्ही गेलात तर एकदम त्याचा चेहरा मोहरा बदललाय.
बरोबर.
किंवा कंधार शहरामध्ये गेल्या वीस वर्षामध्ये पाच रुपयाचाही निधी एकाही आमदारांनी टाकला नव्हता. आता वीस वर्षात दोन तीन चार आमदार झाले असतील, एकाही आमदारांनी टाकला नव्हता.
बरं. बरोबर.
तर फक्त कंधार शहरामध्ये दोनशे कोटी रुपयाचा निधी टाकला.
बापरे.
मग त्याच्यामध्ये एस डी एम ऑफिस झालं, त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांसाठी क्वार्टर्स झाले, गोडाऊन झालं, जिम झाली, मेन रस्ता जो महाराणा प्रताप चौक ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंतचा रस्ता वीस वर्षापासून लोकांची मागणी होती, तो रस्ता झाला.
बरं.
आणि कंधार शहराला जोडणारा प्रत्येक रस्ता म्हणजे कंधार गोडज, कंधार बा बहादरपुरा, कंधार पानभुशी, कंधार लोहा, असं खूप म्हणजे अनलिमिटेड कामं झालेली आहेत, सांगू शकत नाही.
बरं. हं, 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 हं. म्हणजे पाच वर्षात खूप कामं झाली, या कामाबद्दल समाधानी आहात असं आपल्याला म्हणता येईल.
खूप कामं झाली. हो हो मी समाधानी आहे, कारण पाच वर्षात एवढी कामे म्हणाले ना, वीस वर्षात पाच रुपयाचा निधी नसणं आणि वीस वर्षात आणि पाच वर्षामध्ये दोनशे कोटी रुपयाचा निधी असणं, याच्यात खूप मोठा फरक आहे.
हं, हं, हं. बरं.
फक्त हेच नाही तर सावरगाव ते लोहा रस्ता माहिती नाही कधी झाला होता, पण दोन तास लागत होते, आता पंचवीस मिनिटामध्ये ते लोक येऊ शकतात.
अच्छा. बरं.
पण एवढंच केल्यावर सगळं होतं असं काही नाही, बऱ्याच गोष्टी अजून करायच्या आहेत. वाडी तांड्यांना बऱ्याच रस्ते नाही आहेत, पण जे जे मी बघितले होते ते ते रस्ते तिथेही केलेले आहेत.
अच्छा.
जेव्हा मी प्रचाराला गेले आणि मला कळलं की लालवाडी तांड्यामध्ये एक बाई खाली उतरताना म्हणजे दवाखान्यात जाताना रस्त्यात डिलिव्हरी झाली, रस्ता नसल्यामुळं तो रस्ता प्राधान्य देऊन आम्ही केला.
हं. अच्छा, म्हणजे तुमच्या अ, निदर्शनास ज्या ज्या गोष्टी आल्या आणि जिथं प्राधान्यानं काही करावं असं वाटत होतं त्या ठिकाणी आपण केलेलं आहे.
हो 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 सगळं केलेलं आहे. आणि इवन दवाखान्यात पण लोकांना जायचं तर कित्येक जण नाव ऐकून आलेले.
आता हं.
आता तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगते.
हं, हं. हं.
एक जोडपं होतं वयस्कर, पण खूप अडाणी, म्हणजे कुणाच्या तरी शेतात कामाला असलेलं आणि काही त्यांना कळत नव्हतं, फक्त आशाताईकडे जायचं एवढंच माहिती होतं.
बरं. हं. हं, हं, हं.
तर ते गावावरून निघाले, बसमधून उतरले बस स्टँडला आणि रिक्षात बसले आणि म्हणाले आशाताईकडे जायचं.
हं.
तर ते म्हणे आशाताईकडे जायचंय, आशाताई शिंदेकडं. मग आता ते शोधायला निघाले, ताई रिक्षावाल्याला माहित नव्हतं.
हं.
मग बापू कसंही करून नेऊन सोडा, आमच्या जवळ पैसे नाहीत पन्नास रुपयामध्ये.
हं.
ते म्हणे तुम्हाला नेऊनच सोडतो. त्यांनी शोधत आणून इथं सोडलं.
हं.
तर त्यांच्या मुलाला हार्टचा प्रॉब्लेम होता.
हं. अच्छा.
ते म्हणाले डॉक्टरांनी सांगितलं होतं आम्हाला शिर्डीला जायला, तर आम्ही शिर्डीला गेलो होतो, पण तिथं आम्हाला कोणीच दाद दिली नाही.
हं. हं.
मग आम्ही बरं ह्यांना हेही लक्षात आलं नसेल की देवस्थानाच्या तिथं जाऊन जेवा वगैरे, तर म्हणजे आम्ही अशी भीक मागून खाल्ली आणि आम्ही परत आलो.
हं, हं, हं. हं.
तेव्हा मला इतकं वाईट वाटलं. मी म्हणलं माय तुम्ही बसा, मी सोय करते.
हं.
आणि शिंदेसाहेब गेले होते मुंबईला.
हं.
मग मी साहेबांना सांगितलं, शिंदेसाहेब आपल्याला असं असं शिर्डीला यांना पाठवायचंय, तर तिथल्या कलेक्टरला तुम्ही सांगता का?
हं.
ते म्हणाले अशा मी बिझी आहे.
हं.
तर मी त्यांना म्हणलं माय तुमच्याकडं पत्र आहे का डॉक्टरचं, कुठं कोणत्या डॉक्टरनी रेफर केले ते?
हं. हं. हं, हं, हं.
माय माझ्याजवळ काहीच नाही.
हं.
बरं मग पोरगं केवढं आहे? बावीस वर्ष, बावीस वर्षाचं आहे माय.
हं.
मग माय त्याचा काही फोन नंबर आहे काय?
हं.
मग फोन नंबर दिला, मी त्या मुलाला फोन केला. म्हणजे प्रश्न सोडवायचे तर एवढं त्याच्या खोलात जाऊन मग त्याला फोन केला.
बरोबर.
त्याला म्हटलं दादा तुला कुठल्या डॉक्टरनी लिहून दिले, त्याच्या चिठ्ठ्या त्या पाठव मला फोटो.
हं, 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 हं.
त्या फोटो पाठवल्या. त्या मायला म्हणलं माय तुम्ही जा, आता रात्र झाली आणि मी आता फोनाफोनी करून ठरवते आणि तुम्हाला सकाळी कळवते.
हं. हं.
मग मी फोनाफोनी केली तिथं, म्हणजे कलेक्टरशी बोलणं झालं. मग सगळ्यांनी ते म्हणाले, मग त्यांनी दवा तिथं सांगितलं.
हं.
सांगितल्यानंतर त्यांनी मला कन्फर्मेशनचा फोन केला. तेव्हा मी त्यांना सांगितलं माहिती तुम्ही आता आज जा.
हं.
आणि आणि विशेष म्हणजे ते गेले आणि त्यांना इतका बदल की गेल्यानंतर एकदम बेड तयार, म्हणजे व्ही आय पी ट्रीटमेंट मिळाली. आणि मग ते एवढे खुश, माया ऑपरेशन झालं म्हणून तिथून दुसऱ्या दिवशीच फोन करून सांगितलं.
वाह!
तेव्हा असं असं वाटतं की आपण कुणाच्या तरी उपयोगी येतोय.
राइट. हां.
आफ्टर रिटायरमेंट समाजसेवा करणं आणि ह्याचं कौतुक आमच्या, मी खरं सांगू आमच्या सगळ्या I S ऑफिसरांना खूप त्याचं कौतुक आहे.
हां, हां. बरोबर.
कारण मी गेले की मुंबईत ते खूप कौतुक करतात की आपल्यातली एक तिथं जाऊन समाजसेवा करते, त्याचंही मला खूप समाधान वाटतं.
हं, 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 हं. बरोबर. अगदी, अगदी. एक एकतर नावात आशा आहे, लोकांनाही आशा आहे, त्यांची आशा पूर्ण झाली असं आपल्याला म्हणता येईल.
हो हो
आणि मॅडम जसं अ, तुम्ही आता बोलताना तुमच्यामध्ये एक आत्मविश्वास दिसतो किंवा आपण काम केलंय, लोकांच्या समोर आपण ठाम जाऊ शकतो, हा आत्मविश्वास फार महत्त्वाचा आहे आणि तो कामामधून येतो. पण काही आव्हानं देखील असतात.
हो
अशी आव्हानं आपल्याला काय वाटतात?
नाही, मला कुठलंच आव्हान वाटत नाही. कारण का म- मला आत्तापर्यंत कुठलंही काम सांगितलं तर मी ते सोडवण्याचा प्रयत्न केला, नव्याण्णव टक्के काम सुटले.
अच्छा.
त्याच्यामुळे आव्हान काय असणार आहे, असून असून काय असणार आहे? आपली मेहनत करायची तयारी आहे, आपल्याला कुठपर्यंत पण पोहोचायची तयारी आहे. आणि म्हणजे मी कसं खेड्यात, चिखलात, पावसात, उन्हात सगळीकडे फिरलेले, त्याच्यामुळे तिथं फिरते, सगळ्या लोकांमध्ये मिक्स होते, खाली बसून जेवते. म्हणजे असं नाही की बाबा हे किंवा दिवसभर जेवायला मिळाला नाही, चहा प्यायला मिळाला तर चहाच पिते, नाही मिळाला तर ते पण तशीच राहते.
ओके.
त्याच्यामुळे कुठलीही तयारी असल्यामुळं काही हेच नाही. आणि कुठलंही काम असलं, कुणाचंही काही काम असेल तर मी त्यांना बोलण्याचा प्रयत्न करते. आणि मला शक्य झालं नाही तर मला माहिती आहे की शिंदे साहेब तर ते करतातच, म्हणजे करू शकतातच ते, तर त्यांचं नावच आहे की आउट ऑफ वे जाऊन कुठलंही काम करतात म्हणून.
करतातच. काम करू शकतो. बरं. आता खरं तर वाढदिवसाला प्रत्येकजण काहीतरी संकल्प सोडत असतो.
हो.
आपण आता राजकीय क्षेत्रामध्ये आहात, असा काही संकल्प आहे का की येणाऱ्या काळामध्ये, जसं तुम्ही सांगितलं की राजकारण हे समाजसेवेचं प्रभावी माध्यम आहे, तर पुढील काय दिशा असेल किंवा काय करता येईल किंवा काय स्वप्न आहे, संकल्प काय सांगता येईल?
हो. हो. नाही, आता हे बघा, मी आत्तापर्यंत प्रामाणिकपणे म्हणजे त्याच्यात असं कुणाला दिखाऊपणा, नाटक सोडवल्यासारखं करणं, फोन केल्यासारखं करणं, उगीचच काहीतरी असं नाही. उलट कोणाला फोन लागला नाही तर वेळ होत असेल तर तुम्ही जा, तुम्ही परत चक्कर करायची गरज नाही, मी फोन लावून तुम्हाला सांगते आणि तुम्ही विचारू शकता मतदारसंघात.
बरं बरं.
मी काम करून त्यांना फोन करून सांगते की हे असं असं आहे, तुम्ही असं असं करा.
अच्छा.
तर त्याच्यामुळं ते काम होतातच. आणि संकल्प म्हणजे आता सकाळी सहापासून रात्री अकरा बारापर्यंत कार्यरत असते. आलेल्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं, जेव्हा त्रास होतो, जेव्हा त्या माणसाला काहीतरी काम असतं आणि होत नाही, हॉस्पिटलचं असो, ॲडमिशन पण बऱ्याच जणांना हॉस्पिटलमध्ये मिळत नाही, डॉक्टर्स बघत नाहीत, बघतात ते पण आता यांना वाटतंय की, तर तसं समाधान करणं, त्या त्या वेळेला त्या लोकांचे दुःख दूर करणं हे खूप गरजेचं आहे.
हं, हं, हं. हं, हं.
म्हणजे त्यांचं टेन्शनमध्ये जे असते ते कमी करणं खूप गरजेचं आहे.
हं, हं, हं. हं, हं.
आणि असा खास जरी संकल्प नसला तरी मी देवाजवळ हीच प्रार्थना करते की माझी तब्येत चांगली राहू दे आणि माझ्या हातून प्रत्येकाचे प्रश्न सुटण्याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणे करते, ते सुटू दे. आणि विकासाचं म्हणाल तर आता वाईट काय काय वाटते की बऱ्याच योजना असतात, आतापर्यंत बऱ्याचदा होऊन गेल्या पण लोकांना मिळाल्या नाहीत. खरं तर त्या सगळ्या योजनांचं व्यवस्थित जर हे झालं असतं, रुपया म्हणजे काम झालं असतं तर आजपर्यंत एवढे प्रॉब्लेम राहिले नसते.
हं, हं, हं. अच्छा.
जसं की आत्ताही जलजीवन मिशनची योजना आहे, त्या इंजिनियर्सला मी पहिल्या दिवशीपासून बोलवते, अगदी deputy engineer, junior engineer, superintendent engineer, executive engineer सगळ्यांना फोन करते की इथं असं होतंय, तिथं तसं होतंय, की ते तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे.
हं, हं. हं.
त्या विहिरीत पाणीच नाही तर तुम्ही कनेक्शन कसं दिलं. म्हणजे ह्या पद्धतीनं जर कामं झाले तर मग आपल्या तालुक्याला कधीच पाणी मिळणार नाही किंवा आपल्या देशाला कधीच पाणी मिळणार नाही.
पाण्याची टंचाई मिळणार
तर तसा एक माझा प्रयत्न असतो की ती जी जी कामं होतात ती चांगल्याच दर्जाची व्हायला पाहिजे.
हं, हं, हं.
आणि भरपूर पैसा येतो सरकारकडून, तर मग ते का नाही?
बरोबर.
मग तुम्ही कोरड्या विहिरीला कशासाठी पाईपलाईन करता, किंवा पाईपलाईन मोठी करायची तर ती छोटी एन जी एसमध्ये का घेता, किंवा टाकीमधूनच कनेक्शन नसतं, असं काय काय बरेच प्रॉब्लेम असतात.
हं, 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 हं. हं, हं, हं.
तर त्याचं थोडंसं दुःख होतं आणि मी सोडवण्याचा प्रयत्न करत असते. मग मी बऱ्याचदा धमकवते की मी वर पण सांगते सेक्रेटरीला म्हणून, आणि सांगते पण, नुसते धमकवत नाही तर सांगते पण.
हं, हं, हं. बरोबर. अच्छा.
तसं मला खरं तर फार उशिरा कळलं की आता एक मला वाटतं उशिरा मीन्स तरी पण झाले चार पाच महिने की कंधार शहराला तीन दिवसाला पाणी पुरवठा होतो.
हं.
आणि मी इतक्यादा जाते कंधारला, आठ दिवसातून दोन तीन वेळा तर जाते, पण कधीच कोणी म्हणालं नाही.
हं. हं, हं, हं.
पण एक तीन चार महिन्यापूर्वी कळलं आणि तेव्हा मला असं वाटलं, अरे पाणी नाही, मग काय करायचं, नदी तर आहे एवढी मोठी.
हं.
मग त्याच्यासाठी मी बरेच प्रयत्न करायचा प्रयत्न केला, पण अजून तो प्रश्न सुटला नाही. पण मी नक्कीच आता आमदार झाल्यावर फर्स्ट प्रेफरन्स ते देईल.
अच्छा. म्हणजे
जसं की मी म्हणाले होते की मी जेव्हा कंधारला गेले होते पहिल्यांदा आणि व्यापारी संकुल ताई करून दिलं तर नक्कीच आम्ही तुमच्या मागे राहू, म्हणजे तुम्ही जर आम्हाला शब्द दिला तर.
हं. हं, हं. हं, हं.
आणि व्यापारी संकुल झालेले आहे, आता राहिलेले पण होतील.
बरं. म्हणजे एकूणच विकासाचा संकल्प आहे आणि आपण जसं म्हणता की लोकप्रतिनिधींनी जर वेळ दिला आणि लक्ष दिलं तर ज्या सरकारी योजना आहेत त्या प्रभावीपणे आपल्याला राबवता येतील आणि जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न पुन्हा पुन्हा डोकं वर काढणार नाहीत.
हो. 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 येस. हो.
म्हणून लोकप्रतिनिधींचं कर्तव्य आहे की योजना चांगल्या राबवून घेणे आणि या संदर्भात आपण भविष्यामध्ये काम करूयात असा संकल्प आपला आहे.
हो. हो. हो.
निश्चितपणे आपल्या ह्या संकल्पाला यश मिळेल अशी आपण प्रार्थना करूयात आणि आपला वाढदिवस आहे त्यानिमित्त सर्व श्रोत्यांच्या वतीनं मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि आपण वेळ दिलात. पुन्हा एकदा आपण भेटणारच आहोत वेगळ्या विषयावर. तोपर्यंत निरोप घेऊयात. नमस्कार.